फक्त काल फेसबुकवर जे व्हायरल पोस्ट झाल्या त्या व्हायरल पोस्ट पाहून एवढे लोक जमलेत. खरं तर तुम्हाला साष्टांग दंडवत घालावं पाहिजे. आणि आता इथल्या तुमच्या इथल्या अहो सगळेजण प्लीज करून खाली बसा, हात जोडून विनंती, खाली बसा, हो खाली बसा, खाली. ऐका तुमचं सगळ्यांचं तुमचं गाव एकोणतीसला दोन हजार एकोणतीसला त्याचा पराभव निश्चित आहे. म्हणून तुमच्या सगळ्या ओबीसी बांधवांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आज परवा दिवशी बारामतीनं ओबीसीची काय ताकद आहे ते महाराष्ट्रापूर्वी सांगितलं होतं, मी बारामतीत येतोय तर देशामध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या रक्ताची माणसं आहे तिथं. बरोबर आहे का चुकीचं आहे? पुढचं आहे का पुढचं? एका टीव्ही चॅनेलवर तो मला काय बोलला माहितीये का? हा म्हणला स्ट्रीट डॉग आहे म्हणला, म्हणजे कुत्र्या. बारामती साहेब सगळ्यांची नावं घेतोय मी, मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय पवन, हे बघा सगळ्यांची नावं घेतोय, कुणी राग मानायचं नाही. तुम्हाला एकच सांगतो, ही विचारांची लढाई आपण लढत होतो. दोन अडीच वर्ष महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं मानवतेचं समतेचं तत्व सांगत राहिलो. संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही. तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री, इथले आमदार, इथले खासदार, एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता. किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं सोळा चार समतेचं तत्व, रिझर्वेशन म्हणजे काय? अरे गाव गाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी माणसं आहे. अरे आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही, तुमच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाग पिंपळगावच्या एकाही माणसानं दिला नाही.
आणि तू आम्हाला काय म्हणला? स्ट्रीट डॉग म्हणला, मुरकुल्या आमदार. आता तुझ्या ढुंगणाला जर नाही चावा घेतला या स्ट्रीट डॉगना, तर अरे आपण वा मी या मंदिरामध्ये बोलतोय, खोटं बोलणार नाही. बळीराम तात्या आता बोलले. मी चाललोय कुठं? गोरलवाडी तालुका किल्ले धारूर मध्ये चाललोय. आणि मला फक्त इकडे या जरा थोडं, इकडे या जरा थोडं काम आहे, चहा पिऊन जावा. मला गेवराईमध्ये येऊपर्यंत माहित नव्हतं की हजारोंचा जनसमुदाय त्या गेवराईमध्ये. आणि आता पुढचं सांगतो, आपलं आरक्षण गेलंय, मी जबाबदारीने सांगतोय. मला या राष्ट्राचं तात्या, आपल्याला हे राष्ट्र, हा देश, हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा आहे आमचा. कुणाचा आहे हा महाराष्ट्र? ओबीसीचा, दीनदलितांचा, आदिवासी बांधवांचा. कुणाचा आहे महाराष्ट्र? आणि हे सगळं अठरा पगड जातीचा, बलुत्याचा, आलुत्याचा, भटक्या विमुक्त जाती जमातीचा. तो मुरकुल्या काय बोलला माहितीये का? म्हणला आम्ही चार पिढ्या झालं, म्हणला आमदार आहे, म्हणला आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय. थांबा थांबा थांबा, ऐका एक मिनिट. हे बघा, त्याला एक सांगू आपण, आम्हाला बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत दाबणार, अजिबात चालणार नाही. अरे तू क्षत्रिय आहेस ना, चॅनलला बोललास आणि चॅनलवरचा माईक काढून पळून गेलास भागोबाई सारखा. अरे आम्ही सुद्धा होळकरांची अवलाद आहे, होळकरांची. आणि आमच्या डोक्यामध्ये कोण आहे? बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मातोश्री अहिल्यादेवी होळकर. आता खूप मला बोलायचं, मी बोलू शकतो खूप, मी रात्रंदिवस बोलतोय, पण या तरुणांनी गेवराईमध्ये कसं आणलं, काय आणलं मला कळलं सुद्धा नाही राव. माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. आपलं आरक्षण काढून घेतलंय, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या, योग पंडित गेला की दुसरा पंडित, दुसरा पंडित गेला की पवार, पवार गेला की अजून तिसरा कोण तर, अरे तुमचं कुठे आहे काय? कोणी नाही अजिबात. तुम्हाला असा जर, अरे ज्याला तुम्ही मतं दिली, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या निवडून दिलं, त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या परिसरामधली सगळी माणसं माझी आहेत असं म्हणायला पाहिजे होतं. हा माणूस चौथे नापास एका खुळखुळ्याला पाठिंबा द्यायला गेला.
अरे गावगाड्यामध्ये गावगाड्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, बंजारी, लोणारी, परी, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडार, रामोशी, गवळी, बेंदार, वडार, मुस्लिम समाजातले सगळे ओबीसी बांधव, हा महाराष्ट्र आमचा आहे. हा महाराष्ट्र तुमच्या बापाची जागीर नाही. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी दिली आणि तुम्ही आमच्या विरुद्ध दंगली घडवताय. तुम्ही आमच्या विरुद्ध. अरे मी त्या गेवराईमध्ये चाललो, दीड दिवस मला शिव्या दिल्या, दीड दिवस. हा तुम्ही निवडून दिलेला आमदार ज्याला तुम्ही मतं दिले, तो काय म्हणला? त्याच्या पिलावळीनं पिलावळी. हा ऐका ऐका, आणि आपले काही चुकलेले माकलेले बांधव असतील, ऐका, त्याला काही बोलायचं नाही. गावा गावातल्या माणसांची आपल्याला युती करायची. काय करायचे? युती करायची. गावगाड्यातल्या हर एक माणसाला बरोबर घ्यायचं आहे. तुमच्या आमची लोकसंख्या किती? किती संख्या आहे तुमच्या आमचे? साठ सत्तर टक्के, ऐंशी टक्के. कशी सांगतो? O B C, Vijayanti, S B C, S C, S T, अरे हे आहे किती? म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, गावगाड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे, गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एक झाल्या पाहिजेत. हे पिवळं वादळ मुंबईच्या विधानसभेमध्ये फडकलं पाहिजे. आणि बाग पिंपळगावची पोरं काय आहे तुम्हाला चांगलं माहितीये. पहिला कार्यक्रम इथंच घेतलाय, अजून रेवकी देवकीला जायचंय, अजून कुठं आनंद अगर नांदूरला जायचंय, संध्याकाळी बोगरवाडीला जायचंय. हजारो बाया बापड्या सहित माणसं रस्त्यावर उतरले. गावगाड्यातले सा अरे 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 सांगू का, एक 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 मिनिट. आपलं मतदान आपल्या माणसाला तुम्ही केलं ना, अरे हे नाही जर तुमच्या पायावरती ह्यांनी डोकं ठेवलं तर नाव सांगणार नाही, नाव. अवलादीला भेटऱ्या भेटऱ्या. फक्त मत, फक्त मत आपल्या माणसाला द्यायचं, मत संविधानवाद्यांना द्यायचं, मत आरक्षणवाद्यांना द्यायचं. बरं का, आता मी जबाबदारीने बोलतोय, खूप काही बोलता येण्यासारखं मी भाषण करणार नाही, मला चार कार्यक्रम आहेत पुढं. पण तुम्ही जो उत्साह दाखवला, माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत, लेकरं बाळं उपस्थित आहेत. रोहित्या पवार काय ऐका ऐका ऐका, मी शरदचंद्रजी पवार म्हणलो की नाही? सुप्रियाताई सुळे म्हणलो की नाही? अजित दादा पवार म्हटलं की नाही? आता तुमचं तुम्हाला म्हणलं की सगळं व्यवस्थित, मग रोहितला काय म्हणायचं? रोहित्या, अरे ज्या माणसाने सोशल मीडियाद्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले, मला ट्रोल केले, अरे गावगाड्यातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तर वाहून जातील वाहून. आता मला ऐका, मी इथं आलोय, मी जबाबदारीने तुमच्या समोर बोललोय, हे रिॲक्शन आहे. माता भगिनींना काय काय बोलला हा माणूस मुंबईमध्ये जाऊन. अरे याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो बघितला कुणी? कधी महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो बघितला? कधी राजर्षी शाहूराजाचा फोटो बघितला? कधी अहिल्यादेवींचा फोटो बघितला? कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला? कधी जीवा महालेचा फोटो बघितला? कधी बहिर्जी नाईकाचा फोटो बघितला? कधी भगवान बाबांचा फोटो बघितला? कधी सेवालालचा फोटो बघितला? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारे जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे, कुठं आहे त्यांच्या बॅनरवर? हे राज्य कुणाचं? हे राज्य आमच्या अकरा पगड जातीचं राज्य आहे. आणि कुणालाच घाबरायचं नाही, कुणालाच. काय बोललो मी? एक एक पोरग जर बाहेर पडलं, काय गाडीवर दगड काय टाकताय? अरे ऐका, अरे ते राहू द्या, थांबा थांबा, बघू त्याच्याकडे बघू. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, आम्ही आम्ही मातोश्री अहिल्यादेवींचे वारस पण आहोत, बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत. आणि गावगाड्यातल्या माणसाकडे जर कुणी डोळं वटारून बघितलं, बस. आता हा सुनील आहे. अरे या पोरावरती आता एक केस दाखल केली, बाग पिंपळ सुनील, की अरे ह्याच्यावर काय केस दाखल करताय? माझ्यावर केलं ना, माझ्यावर. मग तुम्हाला तुमचं आमदार, तुमचं खासदार, तुमचं मंत्री, आमचं पंचायत राजमधलं आरक्षण तुम्ही घेतलंय काढून, आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं, आमच्या वाड्यावरनं, आमच्या वस्त्यावरनं, आमच्या तांड्यावरनं जातोय. मी काय बोललो होतो बीडमध्ये? अरे आमची मतं घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं, आता आमच्या दारात या, आम्ही दांडकं काढू, दांडकं.
कारण कारण बेकायदा मागण्यांना यांनी पाठिंबा दिला, चौथी नापास माणसाला यांनी पाठिंबा दिला. आणि पिढ्यान पिढ्या, अरे बाद झालं शोषण. अरे तुमच्या आमच्या पिढ्यांनी गावगाड्यामध्ये गाव कुसामध्ये गुलामी लई झाली. आता आमच्या पोरांना कळतंय, आमच्या पोरांना वाचायला येतंय, लिहायला येतंय, हातात मोबाईल आहे. आमच्या माता भगिनींना कळतंय. अरे किती दिवस तुमची गुलामी सहन करायचे? राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नाही, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. हे तत्व महाराजा यशवंतराव होळकरांनी आम्हाला दिलंय. हे तत्व बाबासाहेबांनी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी दिलंय. आता एकच सांगतो, शेवटचं वाक्य बोलतो. गावा गावामध्ये जाती जातीची युती करायची, राजकारणाची समाजकारणाची शेती करायची, आपले हक्क अधिकार टिकवायचे आणि गावगाड्यातल्या आपल्या लेकरा बाळांच्या पुढचं भवितव्य आपल्याला वाचवायचं असेल तर रस्त्यावर उतरायचं. एवढं मी तुमच्या समोर मनोगत व्यक्त करतो. आणि माझं लांबलेलं, कारण चार सभा आहेत पुढं, चार सभा आहेत पुढच्या गावामध्ये. पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचा पायाभरणी सोहळा होतोय. सर्व तरुणांना माझं सांगणं आहे, एक दिवस मळ्यातलं काम थांबलं तर चालेल, एक दिवस एक दिवस आपल्या जातीसाठी, एक दिवस आपल्या पातीसाठी, एक दिवस गावगाड्यासाठी, एक दिवस बहुजनांसाठी, एक दिवस ओबीसींसाठी तुम्ही आम्ही सगळे एकत्र या एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आगर नांदूरला जायचंय आणि ही जनता, हा आवाज आहे जनतेचा. त्यामुळं आम्ही आता खूप दिवस सहन केलं. आता आमची पोरं गावगाड्यातली पोरं आहेत. गावगाड्यातली पोरं जर त्यांनी दांडक्याला हात घातला, आता हे बघा, कायदा सुव्यवस्था, अराजकता, आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं, आता मंत्र्यांनी बघावं. आम्ही रिॲक्शन देत आहोत. आम्ही आता सहन करणार नाही. आणि गावगाड्यातले आमची पोरं तर कोणाच्या बापाला भिणार नाहीत. आणि कोण आडवा आला, आम्ही आजपर्यंत संविधानाची भाषा बोलत आलोय. आजपर्यंत आम्ही कायदा सुव्यवस्था, अहो आमचं वाचवा, अहो आमच्यात येऊ नका, अहो आमच्यात आलं तर आमचं काय होईल, बोलून बोलून झालेलं आहे. आता आम्ही डायरेक्ट दांडक्याला हात घालणार. कायदा सुव्यवस्था कायदा बघून घेईल.
मात्र गेल्या पंधरा दिवसापूर्वी ज्या गेवराईमध्ये दोन गटामध्ये तणाव झाला तिथेही तुम्ही दंड थोपटले होते, दगडफेक झाली, तुमच्यावर हल्ला देखील झाला, पोलिसांनी मग तुम्हाला इथून बाजूला नेलं. पुन्हा त्याच ठिकाणी येऊन तुम्ही काय दाखवता?
जनतेचा रोष आहे. मी दोन दिवसापूर्वी बारामतीत गेलोय. बारामतीतल्या चौकात ज्या शरद पवारांनी, सुप्रिया सुळेंनी, रोहित पवारांनी, अजितदादा पवारांच्या ह्या आमदारांनी ज्या मनोज जरांगेचा बागलबुवा महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवला, ओबीसीचं आरक्षण संपवलं, त्या बारामतीत दंड थोपटलेत. गेवराई फिवराई सोडा, महाराष्ट्रातला ओबीसी जागा झालाय. सन्माननीय बाळासाहेबांनी त्या दिवशी पाठिंबा दिलाय. आमच्या बहुजन बांधवांनी, आमचा काळूराम चौधरी दंड थोपटून बारामतीच्या विचारपीठावर येऊन बोललाय. त्यामुळे आम्ही एकटे आहोत. ओबीसीला कळत नाही, ओबीसी एकत्र येत नाहीत, ओबीसी जाती जातीत भांडणं आहे, डोक्यातनं काढून टाका.
सगळीकडे सगळीकडे एक मिनिट एक मिनिट
सर, आपण जर बघितलं तर गेवराईमध्ये, ज्या गेवराईमध्ये तुमच्यावर हल्ला झाला त्याच गेवराईमध्ये आता मोठ्या उत्साहात तुमचं स्वागत केलंय. अगदी गेवराई शहराच्या प्रमुख मार्गावरून रॅली देखील काढली. कसं काय कसं पाहता?
हे बघा, मला माहीतच नव्हतं. मी खूप जबाबदारीने मंदिरामध्ये सांगतोय. मला जायचं होतं आदरनांदूर धारूर तालुक्यातल्या गोगलवाडीला जायचं होतं, तो माझा नियोजित कार्यक्रम आहे. पण इथं हजारोंचा जनसमुदाय या बायपासला थांबलेला होता आणि ते घेऊन आलेले आहेत. आणि हे ही जनतेची भावना आहे, ओबीसींची भावना आहे, दीनदलितांची भावना आहे. कायदा कानून वाहून जाईल याच्या समोर. संविधानाला मानणारी आम्ही माणसं आहोत. ज्या देवाधिकांना जमला नाही तो न्याय आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला होता आणि तो न्याय स्वतःला क्षत्रिय म्हणणाऱ्या, जात वर्चस्वाची भाषा बोलणाऱ्या माणसाने तो आमचा न्याय, आमचं ताट, आमच्या अनाथ माती कालवण्याचं काम केलंय. त्यांना आम्ही जशास तसं उत्तर देणार.
राज्याच्या राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फक्त हाके आणि हाकेच दिसत आहेत या ओबीसी आरक्षण बचावासाठी. मात्र दुसरीकडे जर बघितलं पंकजा मुंडे असतील, छगन भुजबळ असतील, इतर नेते दिसत नाहीत. हाकेंनी पुढाकार घ्यावा असं आता समाजाचं म्हणणं आहे.
हे सगळे बोलतील, योग्य वेळी बोलतील, योग्य ठिकाणी बोलतील. आणि असू दे ना, कायद्याच्या सभागृहात ते बोलतील, मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये ते बोलतील. अरे रस्त्याची लढाई लढायला आम्ही तयार आहोत ना. आणि त्यांनाही बोलावं लागेल, त्यांनाही बोलावं लागेल. आज आठवण येते ती स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची. पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या दीनदलितांचा, ओबीसींचा, भटक्यांचा आवाज बनणारे गोपीनाथराव मुंडे होते. आणि आज